नमस्कार मित्रांनो, आजच्या सत्य घटनेत तुमचं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्य घटना ऐकायला आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यात मोरेगाव या गावामध्ये हनुमंत रामचंद्र शिर्के हा एकोणतीस वर्षाचा तरुण राहतो. तरुण वय, साहजिकच त्याला तरुण स्त्रियाबद्दल आकर्षण असणे स्वाभाविकच आहे. पण आपण कोणत्या स्त्रीकडे त्या नजरेने पाहायला हवे याचे भान मात्र त्याला नव्हते. त्याची नजर भावकीतीलच अश्विनी शिवाजी शिर्के या एकवीस वर्षीय तरुणीवर पडली. तिच्याशी गोड बोलत त्याने तिला आपल्या जाळ्यात ओढले. बहीण भावाचे नाते बाजूला ठेवून हे दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले. खरं तर शारीरिक आकर्षणच हा या प्रेमाचा गाभा होता. साहजिकच त्यांनी नातेसंबंधाची चाड ठेवली नाही. पण हनुमंत शिर्के हा वासनेने वखवखलेला होता. त्यासाठी नात्याला काळीमा फासत त्याने आपल्या चुलत बहिणीलाच प्रेमाच्या जाळ्यात ओढले. तिच्याशी गोडगोड बोलून तिला शरीरसंबंध ठेवण्याची गळही घातली. पण तिने त्यास नकार दिला. तिच्या नकाराकडे दुर्लक्ष करून बळजबरीने तिच्याशी संबंध ठेवले. त्याने केलेला हा अत्याचार तिला अजिबात आवडला नाही. मात्र तिचा नाईलाज होता. पहिली चूक माफ असं म्हणत ती गप्प बसली. पण तिच्या या गप्प राहण्यानेच हनुमंतला फावले. तो आता नेहमीच तिच्याकडून सुख मागू लागला. ती मात्र त्याच्यापासून दूर राहत होती. त्याला हवे ते सुख ती देत नसल्याने तो अस्वस्थ झाला होता. वासना शांत करण्यासाठी त्याने तिला धमकी द्यायला सुरुवात केली. तुझ्याबाबतची बोंबाबोंब मी गावात करेन अशी धमकी देत तो तिच्याशी वारंवार संबंध ठेवू लागला. आता तो सुख घेऊन बाजूला होत असला तरी निसर्ग आपले काम चोख बजावत होता. काही दिवसात ती गर्भवती राहिली. आपण गरोदर असल्याचे समजताच अश्विनी घाबरली. आधीच अत्याचाराने ती हतबल झाली होती. आता तर गर्भवती झाल्याने काय करावे हे तिला सुचत नव्हते. आता ती हनुमंतला लग्नासाठी गळ घालू लागली. मी तुझ्यापासून गरोदर आहे, आता तू माझ्याशी लग्न कर. पण हनुमंत लग्न करण्यास तयार नव्हता. त्याला गोड बोलून प्रेमाचे जाळे टाकून व लग्नाचे आमिष दाखवून तिचा केवळ उपभोग घ्यायचा होता. त्याने तिला स्पष्ट शब्दात नकार दिला. तसाच तिला गर्भपाताचा उपाय सुचवला. पण ती ऐकायला तयार नव्हती. मी गर्भपात करणार नाही असं तिनं निक्षून सांगितलं. तेव्हा मात्र हनुमंत शिर्के याला बहीण भावाच्या नात्याची आठवण झाली. आपण नात्याने भाऊ बहीण आहोत, लोक काय म्हणतील, त्यापेक्षा तू गर्भपात करून घे. तसे तू केले नाहीस तर याद राख, असा त्याने अश्विनीला दम दिला. आपल्याशी बळजबरी करत धमकी देऊन संबंध ठेवले आणि आता गरोदर राहिल्यानंतर नातेसंबंध सांगून गर्भपात करायला सांगतो असं म्हटल्यावर अश्विनीला राग आला. तिनेही ठरवले की याच्या धमकीला भीक घालायची नाही. तिने त्याला भिक्षून सांगितले, आता मीच तुझी बोंबाबोंब करून तू गावात कसा राहतोस हेच मी बघते. अश्विनीचा हा रुद्रावतार पाहून हनुमंत घाबरला. अश्विनीला मनवण्याचा त्याने प्रयत्न केला, पण ती दाद देत नव्हती. अश्विनी ऐकत नाही म्हटल्यावर हनुमंत शिर्के याने मनोमन एक प्लॅन आखला. एके दिवशी दुपारी तो अश्विनीला घेऊन आपली मारुती सुझुकी कारमधून संतू माळी याच्या शेतात गेला. तिच्याशी गोड बोलत तिला मिठीत घेतले.
हे बघ अश्विनी, तू गर्भपात करून घे, माझ्याकडून पुन्हा अशी चूक होणार नाही. असे म्हणत तो भावनाविवश झाला. तीही डोळ्यात अश्रू आणून त्याचे बोलणे ऐकू लागली. इतक्यात त्याने खिशात लपवून ठेवलेल्या विषारी औषधाची बाटली काढली आणि तिला जवळ ओढत बळजबरीने विष पाजले. हे जालिम विष होते. त्याचा अंमल अश्विनीवर लगेच जाणवू लागला. तिच्या तोंडातून फेस आला, ती खाली कोसळली आणि हातपाय व टाचा घासत तिने जीव सोडला. अश्विनीची चाललेली ही तडफड हनुमंत निर्विकारपणे बघत होता. तिची तडफड चालू असताना तो असंही म्हणाला, तू लवकर मर, तुझ्यापासून माझी कायमची सुटका होईल. तिची तडफड शांत झाल्यावर हनुमंत कार घेऊन तेथून पसार झाला. इकडे कुणालाही न सांगता अश्विनी कुठे गेली असं तिच्या घरचे लोक बोलू लागले. तिचा शोध घेण्यास सुरुवात केली, पण रात्र उलटून गेली तरी ती मिळून आली नाही. दिनांक चोवीस ऑक्टोबरचा दिवस होता. संतू माळी याच्या शेतामध्ये अश्विनीचा मृतदेह आढळून आला. आपली मुलगी या ठिकाणी कशी काय आली या विचाराने तिचे घरचे लोक विचारात पडले. त्यांनी कवठे महांकाळ पोलिसात ठाण्यात कळवले. पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन मृतदेहाचा आणि घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून तपास सुरू झाला. पोस्टमॉर्टमच्या अहवालात विष प्राशन केल्याने मृत्यू आणि मृत्यूसमयी ती पाच महिन्याची गरोदर असल्याचे निष्पन्न झाले. या घटनेने मोरेगावात खळबळ उडाली. गावामध्ये कुजबूज सुरू झाली. घटनेचा पंचनामा करताना पोलिसांचे लक्ष बारकाईने सगळीकडेच होते. घटनास्थळी उपअधीक्षक सुनील साळुंके हजर होते. त्यांनी आपल्या सहकाऱ्यांना सखोल माहिती घेण्याविषयी आदेश दिले. यावेळी पोलिसांच्या नजरा बारकाईने काही गोष्टी टिपत होत्या. घटनास्थळी हनुमंत शिर्के याची धावपळ पोलिसांच्या नजरेत भरत होती. उपअधीक्षक सुनील साळुंके यांच्या नजरेतून ते सुटले नाही. त्यांनी हनुमंत शिर्के याची माहिती घेण्याचे आदेश दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी हनुमंत शिर्के याची माहिती घेतली. त्यातून जे सत्य बाहेर आले ते धक्कादायक होते. नात्याने चुलत भाऊ बहीण लागत असलेल्या हनुमंत शिर्के आणि अश्विनी शिर्के यांचे प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी हनुमंत शिर्के याला पोलीस ठाण्यात बोलवले. सुरुवातीला तो आपण या गावचा नाहीच अशी भूमिका घेत होता. पण पोलिसांच्या हिसक्यामुळे त्याने आपले काळे कर्तृत्व सांगितले. अश्विनीवर जोरजबरदस्ती करून तिच्याशी संबंध ठेवले. ती गरोदर राहिल्याने तिला गर्भपात करण्यास सांगितले, पण ती ऐकत नसल्याने तिला बळजबरीने विष पाजून तिचा खून केल्याची कबुली त्याने दिली.